श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मी जागृती गुरकुटे, शुभमंगलम वधूवर सूचक केंद्र किर्लोस्करवाडीमध्ये आपलं स्वागत करते. तर आज आपण एका अशा स्थळाची माहिती पाहणार आहे की जो मुलगा उच्च शिक्षित आहे, तो BE mechanical झालेला आहे, ME design झालेला आहे, परंतु तो पुणे मुंबईला जॉब नाही करत, तर तो एक प्रगतशील शेतकरी आहे. तो एक उत्तम प्रकारची शेती करतो. तर मुलाचे आडनाव आहे खडके. मुलगा मराठा समाजातील आहे. मुलाची जन्मतारीख 91 आहे. मुलाची उंची 5 फूट 11 इंच आहे आणि मुलाला वैयक्तिक 25 एकर जमीन आहे, ती पण बागायत क्षेत्र, पाण्याचे क्षेत्र असलेली 25 एकर जमीन आहे. मुलाला एक भाऊ आहे, एक बहीण आहे आणि या मुलाची अपेक्षा पण एवढा शिकलेला असून पण मला खूप शिकलेली मुलगी पाहिजे, असं पाहिजे, तसं पाहिजे, असं काहीसुद्धा नाही. मुलाला शेतकरी कुटुंबातील चांगल्या घरंदाज मुलगी पाहिजे आहे. तर अशा बागायतदार मुलासाठी जो उच्च शिक्षित आहे अशासाठी जर आपल्याकडे स्थळ असेल तर आजच आमच्या ऑफिसशी संपर्क साधा आणि हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईक, मित्रमंडळी आणि परिसरात ज्यांची अपेक्षा आहे की एक भरपूर शेती असलेला उच्च शिक्षित मुलगा हवा आहे, अशा या स्थळांपर्यंत हे स्थळ तुम्ही नक्की पोहोचवा.